Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज सकाळी लवकर उठून छान अशी साडी घातलेली आहे. आता साडी घातली म्हणजे मी कुठे चालले असेल तर ते तुम्हाला माहितीच आहे, कारण मी चाललेले आहे सासरी गावाला. बाहेर कुठे जायचं म्हटलं की पहिली घरातली सगळी कामं आवरून घ्यावी लागतात आणि नंतरच निघायचं. मी तरी घरातली सगळी कामं आवरल्याशिवाय घराच्या बाहेर पडतच नाही. मग ते काम कितीही मोठं असू द्या किंवा काहीही, फक्त जर असं वेळेत जायचं ठरलं तर मग कधीमध्ये माझं तसं होऊन जातं, नाही तर सकाळी लवकर उठायचं आणि आपली कामं आवरून घ्यायची. बाहेर जाणं इतकं काही सोपं नसतं. बाहेर नुसतं गाडीमध्ये बसून जरी गेलं ना तरी तिकडनं आल्यानंतर आपल्याला थकल्यासारखं होतं आणि कोणतंच काम करायची इच्छा नसते. आणि घरात आल्यानंतर इतका जर पसारा बघितला ना, मग आपलं अ, पारा जो आहे ना तो चढल्याशिवाय तर अजिबातच राहत नाही. त्यापेक्षा लवकर उठून आपली कामं आवरलेली कधी बरी. तर आज मी तेच केलं, लवकर उठून सगळं आवरून घेतलं, झाडू फरशी पण झालेली आहे, घरातली भरपूर कामं आवरली. मुलांची आणि अहोंची तयारी होईपर्यंत मी बॅग पॅक करायला घेतली. लहान मुलांची हाईट आहे ना दिवसेंदिवस वाढतच जाते. श्लोकचं असं आहे, त्याची हाईट पटकन वाढते, त्यामुळे त्याला कपडे जे असतात ना ते लेंथला कमी येतात, म्हणजे अप्रे झाल्यासारखे होऊन जातात. तर अ, मग तेच कपडे मी आज बाहेर काढत होती, कारण ना मी त्याला सध्या टी शर्ट एक दोन घालते ना तर ते असे वरती तरंगल्यासारखे वाटतात. मग म्हटलं चला हा जो काही त्याचा लॉट आहे ना तो सगळा काढून टाकूया. माझा जो काही पुतणा आहे ना तर तो अजून लहान आहे. श्लोकचे कपडे त्याला व्यवस्थित येतात आणि श्लोकला त्याच्यापेक्षा एक नंबर मोठे कपडे घ्यावे लागतात. आहोंनी श्लोकला आता अंघोळ घातलेली आहे, खूप दिवसानंतर आजच घातली बरं का, कारण मी हे आवरत होती आणि त्यांना म्हटलं जर लवकर जायचं असेल ना तर तुम्ही मला थोडीशी हेल्प करा. बाकी काही हेल्प नाही केली, पण हो श्लोकला अंघोळ घालून दिली आणि कपडे मात्र तुझे तू घालून घे असं सांगितलेले. बाकीची तयारी मीच करणार आहे. आरूची तयारी मी करून दिलेली, कारण तो लवकर उठला त्यामुळे मी त्याचा आवरून दिलं. आणि आता म्हटलं चला पटापट हे जे काही कपडे आहे ना ते वेगवेगळे करून घेऊया. मग आता इथे एक एक कपडे बाहेर काढत होती आणि इतके नवे-नवे कपडे असताना असं टाकून देण्याची सुद्धा इच्छा नसते. आणि घरामध्ये कसं ना खराब पण होत नाही, थोडंसं फक्त अ, काही सांडलं वगैरेची बात, नाहीतर मग असं इतकं काही खराब कपडे होतच नाही. मग कोणते टाकू काय टाकू असं झालं होतं. पण जे काही कमी हाईटचे होते ना ते सगळेच बाजूला केले. भरपूर सारे कपडे मी बाजूला टाकलेले आहेत आणि आता पटापट हे करून घेते आणि पुन्हा हे पॅक करते, कारण हे काम करत बसली तर उशीर होऊन जाईल आणि एकदा जर घड्याळाचा काटा जर पुढे चढला तर आहोंचाही मात्र पारा चढून जाईल. त्यापेक्षा म्हटलं चला पटपट हे करून घेऊया. तर अ, आता कपडे मी बाजूला करून घेतलेले आहेत आणि श्लोकची पण अंघोळ झाली, थोडं पाणी वगैरे खेळत होता.
आणि आता त्याला कपडे मात्र मलाच घालून द्यायचे होते, म्हणून मी त्याला आता कपडे घालून देते. आणि लहान मुलं किती शहाणी असतात ना, असं नाही यायचं पुढे, कोपऱ्यामध्ये लपून बसला नको व्हिडिओमध्ये मी दिसेल आणि असे मी ते कटच करणार होते, पण तरीही तो इतका लाजत होता. लाजत म्हणजे नाही आवडत लहान मुलांना, तर असा कोपऱ्यामध्ये जाऊन उभा राहिला आणि तिथेच त्याने व्यवस्थित कपडे घालून घेतले माझ्याकडनं. तर छोट्या-छोट्या मुलांनासुद्धा किती समजतं ना, की असं नाही केलं पाहिजे, का कोणी आपल्याला हसेल, असं नाही वागलं पाहिजे. तर ह्या गोष्टी आजकाल लहान मुलांनासुद्धा कळतात. चला आता माझं हे एक काम झालं. अंघोळी सगळ्यांच्या झाल्या होत्या आणि सगळ्यांचे टॉवेल मात्र गादीवरच टाकून ठेवलेले होते. एकानेही बाहेर येऊन एकही टॉवेल बाळ वाळत घातला नाही. आणि आरुषला म्हटलं थोडंसं शूट कर ना, आता घाई आहे, उगाच मी स्टँड इकडे आण तिकडे आण करण्यापेक्षा तूच शूट कर. आणि मी आता आवरत होती ना, त्यामुळे दोघांनी मोबाईल घेतलेले होते आणि त्यामध्ये तो आउट झाला आणि त्याचं म्हणणं होतं मी तुझ्यामुळेच आउट झालो. मला सकाळी सकाळी आवरण्याचं पडलेलं असतं, मुलांना गेमचं पडलेलं असतं आणि माझं असं ठरलेलं असतं की आहोंची बडबड ऐकण्यापेक्षा ते म्हणण्याच्या आत ना आपण घराबाहेर पडलेलं कधीही बरं. उगाच बडबड ऐकायची. आणि आवरण्यासाठी तर मी एकटीच आवरते, बाकीचे मस्त सगळेजण अंघोळ वगैरे झाली की बसून घेतात. आता प्रत्येक घरामध्ये असतं, पण काही जण आवरूसुद्धा लागतात बरं का. तर आमच्या घरामध्ये तसं काही नाही, चिडेपर्यंत काही कोणी मला मदतच करत नाही. आणि तर चला मी सगळं आवरून घेतलं. त्यानंतर अ, जी काही बॅग पॅक केलेली होती ती बाहेर ठेवली आणि सगळे दरवाजा खिडकी व्यवस्थित बंद करून आम्ही निघालो गावाला येण्यासाठी. रस्त्यात पहिल्यांदा आम्ही मटण घेतलं, कारण आता मार्गशीर्ष महिना संपलेला आहे आणि त्यातले त्यात आज होता रविवार. मग रस्त्यामध्येच मटण घेतलं आणि घरी मसाला वगैरे सगळं काढून ठेवायला लावलं होतं. आता घरी गेलं का मस्त ते शिजवायचं आणि मग बाकीचे सगळेजण खातील मी सोडून. ही आहे आमची स्वीटी. ही ही आमच्याकडेच राहायची, पण जेव्हा श्लोक झाला ना त्यानंतर मी तिला गावाला पाठवून दिलं. कारण जेव्हा लहान मुलं असतात ना त्यांचं खूप आवरावं लागतं आणि मी एकटीच होती आणि त्यातले त्या श्लोकचं आवरायचं. आरूसुद्धा लहानच होता, पाच वर्षाचा होता, त्यामुळे दोघांचं आवरावं लागायचं. आरूची स्कूल असायची आणि मग थोडंसं कामांचा लोड वाढूनच जातो. तर त्यामुळे मग मी तिला गावालाच पाठवून दिलं होतं. पण एक आहे, जर आम्ही गावाला गेलो ना तर गाडीचा हॉर्न ऐकून ती लगेच जवळ येते. म्हणजे आम्ही आम्ही गाडीतून उतरेपर्यंत ती लगेच गाडीजवळ येऊन उभी राहते. आम्ही दरवाजा उघडला की लगेच जवळ येऊन जाते. तर हे फक्त ना पाच वर्षाचं प्रेम आहे बरं का. म्हणजे पाच वर्ष मी तिला सांभाळलेलं, पण अजूनही तिने जाणीव ठेवलेली की नाही यांनी माझ्यासाठी काहीतरी केलेलं आहे. आणि हेच तर खरं निस्वार्थी प्रेम आहे बरं का. फक्त जाणीव ठेवलेली आहे की यांनी माझ्यासाठी काहीतरी केलं. पण आपल्या माणसांच्या बाबतीत असं कधीच होत नाही. आपण एखाद्यासाठी कितीही काही केलं, जोपर्यंत आपण करतो ना तोपर्यंत आपण खूप गोड असतो. पण ज्या दिवशी आपण एकदा जरी आपण कुठेतरी कमी पडलो ना, तर त्यानंतर सगळ्यावर पाणी फिरलं जातं. आता माणूस आणि प्राण्यामध्ये तर फरकच आहे, पण प्राणी असा आहे ना, तो त्याच्यासाठी केलेल्या गोष्टीची नेहमीच जाणीव ठेवतो. खरं आहे की नाही, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा अनुभव प्रत्येकजण घेतो म्हणजे घेतोच. तर चला असो, आजचं मटण मात्र सासूबाईंनीच बनवलं होतं, कारण घरामध्ये सगळ्यांना त्यांच्याच हाताचं मटण आवडतं आणि त्यांच्या हाताला मात्र चवसुद्धा आहे, तर त्यांनीच बनवलं. भाजी झाल्यानंतर सगळ्यांना जेवण वाढून दिलं, किचन वाटा वगैरे आवरून घेतला, थोडा वेळ आराम केला आणि पाच साडेपाच वाजता आम्ही नाशिकला आलो. पण आज येताना मात्र तिकडनं रेशनचे तांदूळ आणलेले आहेत, कारण संपलेले होते.
इडलीसाठी रेशनचा तांदूळ एकदम बेस्ट आहे, त्यामुळे मी ते पण घेऊन आली. थोडंसं सामान आणलं होतं ते व्यवस्थित ठेवून दिलं आणि त्यानंतर मात्र फ्रेश होऊन चेंज केलं. आता अ, ते सगळं सामान मी ठेवून दिलं, ते काही तुमच्यावर शेअर केलं नाही. त्यानंतर पोळ्या वगैरे बनवून घेतल्या. भाजी काय बनवावी असं चाललं होतं, पण आहोंचं चाललं भुर्जीच बनव. मग त्यांनी मला अंडे आणून दिले आणि म्हटलं चला भुर्जीच बनवून घेऊया. त्यातल्या त्यात आज रविवारच आहे, नॉनव्हेजचाच दिवस आहे आणि मार्गशीर्ष महिना पूर्ण पाळल्यामुळे आता नाही पण म्हणता येणार नाही, त्यामुळे म्हटलं तेव्हा करूनच द्यावे लागतील. सोमवार, गुरुवार श- किंवा एकादशी असू द्या, संकष्टी चतुर्थी असू द्या, तर ह्या दिवशी ना मी न सांगता ते सगळे वार पाळतात. मग बाकीचे दिवस मात्र नाही म्हणायचं नाही असं असतं. तर चला सासू-सासरे पण माझ्या बरोबरच आलेले होते, कारण त्यांना उद्या दवाखान्यात जायचं होतं, अ, डोळे चेक करायचे, तर मग त्यासाठीच ते पण आले होते. जसा रविवार नॉनव्हेजचा असतो ना, तसाच भाजीपाला घरामध्ये आणण्याचा सुद्धा हाच दिवस असतो, कारण आमच्या इथे खूप सारा भाजीपाला भरतो. जो काही आठवड्याचा बाजार असतो ना तो भरतो. तर सासऱ्यांनीच आजसुद्धा भाजीपाला आणलेला. तर मी हे काम करत होती, तर सासूबाईंनी मला सगळा भाजीपाला वेगळा करून दिला, निसून-पुसून सुद्धा झालेला आहे. मग त्यांना म्हटलं तुम्ही तेच करा, मी माझे माझे स्वयंपाक बनवून घेते. तर ते त्या गप्पा मारत-मारत आमचं चालू होतं. तर आता इथे मी ना मस्त भुर्जी बनवायला घेतली. आता भुर्जी नॉर्मलच मी आपलं नेहमी सगळेजण करतात तशीच केली. अ, जिरं, मोहरी, भरपूर कांदा टाकला, टमाटर टाकला आणि जे कांदे होते ना ते फोडून त्यामध्ये ॲड केले. मस्त त्याला मिक्स करायचं, दोन तीन मिनिटं वाफवून द्यायचं आणि मस्त अशी टेस्टी टेस्टी भुर्जी लगेच पटापट तयार होऊन जाते. आणि आता इथून पुढे ना जर असा बुधवार वगैरे आला ना आणि रात्रीच्या वेळेला मात्र भाजी काय करू जरा असा प्रश्न पडलाच, तर मी मात्र भुर्जीच बनवणार इथून पुढे. जी काही माझी मिरचीची बरणी होती ना त्यातली सगळीच मिरची संपलेली होती. म्हटलं आता भुर्जी वाफेपर्यंत आपण आहे ना अ, जी काही मिरची आहे ती पण भरून ठेवूया. आणि एकदा जर ही बरणी भरून ठेवली ना तर पुन्हा पुन्हा डब्याला हात लावायची गरजच पडत नाही. इकडेच बरणीमधनं घेतलं की काम होऊन जातं. तर आता ही मी मिरची भरून ठेवते पूर्ण बरणी भरून आणि थोडीशी डब्यामध्ये सुद्धा भरून ठेवणार आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला थोडासा वेळ भेटला ना त्या वेळेमध्ये ही काही छोटी-मोठी कामं असतात ना ती करून घ्यायची, म्हणजे सेपरेट वेळ हा देत बसावा लागत नाही. आता त्या ते काम करत होत्या त्यामुळे माझं हे काम झालं, नाहीतर मला स्वयंपाक करून डायरेक्ट भाजीपाला निसत बसावं लागलं असतं. पण आता त्या भाजीपाला निसत होत्या त्यामुळे माझी अशी छोटी-मोठी कामं आहे ना सगळीच आवरून झाली आणि जो काही मी तिकडनं सामान आणलं होतं तो सुद्धा मी व्यवस्थित ठेवून सुद्धा दिला. म्हणजे माझे बाकीचे सगळे कामं झालेले होते. नाहीतर मला आहे ना ते कामं तशीच पेंडिंग ठेवावे लागायचे आणि दुसऱ्या दिवशी मी ते आवरून घेत असायचे. किती आधार भेटतो ना एखादी व्यक्ती जरी घरात आली आणि त्यांनी छोटी-मोठी जरी मदत केली ना तर खूप मोठा आधार भेटतो. आणि जर तुम्ही सिंगल राहत असाल आणि तुमच्या सासूबाई येऊन तुम्हाला अशी हेल्प करत असाल ना तर तुम्ही नक्की हे समजू शकता. त्यामुळे माझं खरंच सांगते, मला त्यांची छोटी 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 मदतसुद्धा आहे ना खूप अ, मोठी वाटते आणि त्या वेळेमध्ये मी भरपूर कामं आवरून घेते. आणि जे काही माझे पेंडिंग कामं असतात ना ते पण ते आल्यानंतर मी आवरून घेते, कारण ते एखादं काम करतात तोपर्यंत माझं बाकीचं सगळं आवरून जातं. पालेभाज्या इथे खूप होत्या आणि सगळा भाजीपाला असा एकदम मिक्स आणलेला होता. अहो जेव्हा भाजीपाला आणताना तर सगळं वेगवेगळं आणतात, पिशवीमध्ये आणतात, त्यामुळे ना जास्त सेपरेट करत बसावं लागत नाही. पण नाही ना सासऱ्यांनी सगळा एकत्र आणला, त्यामुळे तो वेगळा करायलाच खूप वेळ गेला.
तर त्यांनी तो वेगळा करून ठेवला. पालेभाज्या पण खूप होत्या, त्यामुळे त्या पण आता निसायच्या आहे. पण आधी आम्ही जेवण करणार आहोत आणि त्यानंतर मग जो काही पालेभाज्या आहे ना त्या निसणार आहेत. त्या थोडं निसतील, थोडंसं मी निसेल, तर असं मी ठरवलं. आणि बाकीचा जो काही भाजीपाला होता तो म्हटलं चला आता लगेच पॅक करून ठेवूया. डबे जवळजवळ खूप भरलेले होते, त्यामुळे मग थोडासा कॅरी बॅगमध्येच ठेवला आणि बाकीचे जेवढे डबे आहेत तर त्यामध्ये ते व्यवस्थित भरून ठेवलं. हे जे काही फ्रीजमधले कंटेनर तुम्हाला दिसत आहे ना, तर ते सगळे मी ना मीशोवरनंच घेतलेलं आहे आणि त्याच्या लिंक मी तुम्हाला नेहमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते आणि आजही देणार आहे. नक्की चेकआउट करा. जर तुम्हाला सुद्धा तुमचं फ्रीज छान ऑर्गनाइज नीटनेटकं ठेवायचं असेल ना, नक्की मीशोवरनं हे ऑर्गनायझर मागवा. एक नंबर क्वालिटी आलेली आहे, ते पण तुमच्या बजेटमध्ये भेटून जातील. सगळा भाजीपाला व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि त्यानंतर आता तुम्ही कचरा बघताच आहे, इतका सारा भाजीपाला होता आणि त्यामध्ये पालेभाज्या पण तेवढ्याच होत्या. आता त्या होत्या जोडी म्हणून बरं झालं, नाहीतर एकटीला हे सगळं जीवावरच आलं असतं. अर्धा आज निसलं असतं आणि अर्ध उद्या मात्र. तर चला आता हा सगळा कचरा मी भरून घेते. पूर्ण एक बकेट लागली मला हा सगळा कचरा भरून ठेवण्यासाठी, इतका सारा हा कचरा होता. आणि ज्या काही ओल्या पालेभाज्या होत्या ना त्या मी किचनवरच ठेवून दिल्या, थोड्या सुकतील आणि झोपायच्या वेळेस मी त्या पुन्हा फ्रीजमध्ये ठेवेल, नाही तर मग रात्रभर बाहेरच राहतील. तर चला इथे मी माझा आजचा हा व्हिडिओ संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, गुड.